डॉक्टरच्या घराच्या खालील मजल्यावर असलेल्या क्लिनिकच्या लोखंडी शटरची पट्टी उचकटून तसेच घराच्या सेफ्टी दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश करत कपाटात ठेवलेली एक लाखाची रोकड अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना नवनागापूर येथील आनंदनगर येथे रविवारी अठरा फेब्रुवारीला सकाळी पावणे अकरा ते सोमवारी एकोणीस फेब्रुवारीला सकाळी साडेनऊ या कालावधीत घडली. याबाबत आयुब अकबर इनामदार वय पंचावन्न राहणार आनंदनगर नवनागापूर यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी इनामदार यांचे आनंदनगर येथे इनामदार क्लिनिक असून त्याच्या वरच्या मजल्यावर ते राहतात. रविवारी अठरा फेब्रुवारीला सकाळी पावणे अकराच्या सुमारास घराला तसेच क्लिनिकच्या शटरला कुलूप लावून ते बाहेरगावी गेले होते. सोमवारी सकाळी ते पुन्हा घरी आले असता त्यांना क्लिनिकची लोखंडी शटरची पट्टी उचकटलेली दिसली, तसेच घराच्या सेफ्टी दरवाजाचे कुलूप तुटलेले दिसले. त्यांनी घरात जाऊन पाहणी केली असता कपाटातील एक लाखांची रोकड चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न आणि तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.